कविता बेवफा. तुझी लागलेली सवय कशी मी मोडावी, तुझी लागलेली सवय कशी मी मोडावी, तुझ्या सोबतची ओळख कशी मी पुसावी. किती आसव माझ्या डोळ्यांनीही सोसावी, किती आसव माझ्या डोळ्यांनीही सोसावी, थोडी आसव तूही कधीतरी उधार घ्यावी. संपलं सारं ते आता मनाने का खंत करावी, संपलं सारं ते आता मनाने का खंत करावी, तू दिलेली वचने नेमकी खोटी कशी ठरावी. दिलाशी खेळायची खोड कदाचित तुझी जुनीच असावी, दिलाशी खेळायची खोड कदाचित तुझी जुनीच असावी, बेवफा म्हणणारी ती गझल तुझ्यासाठी तर नसावी, बेवफा म्हणणारी ती गझल तुझ्यासाठीच तर नसावी. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे, आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.